सोलापूर मार्केट यार्डमध्ये सत पन्नास ते साठ सत्तर टक्के मार्केटमध्ये माल खराब कांदा येऊ लागला आहे. मार्केटमध्ये कांदा हे हे कांदा म्हणजे विकला जाणार नाही आणि विकत पण नाही, तरी पण व्यापारी कांदा हे त्यांच्या माल माल आलेला आहे म्हणून मार्केटमध्ये त्यांनी असं म्हणजे कमी जास्त करून घेऊ लागले ते आहे पहिली गोष्ट. आणि हे माल न जाण्यासारखं आहे, वर जाऊन पण माल विकणं हे ना गोष्ट म्हणजे लई वेगळी आहे आणि त्यांचे व्यापाऱ्यांचे पैसे येणे हे शक्यच नाही आहे. मार्केटमध्ये जेवढं माल मार्केटमध्ये सोलापूर येत आहे ते कुठं पण बाहेर विकलं जाणार नाही. आणि मार्केटमध्ये पन्नास टक्के चांगला माल येत आहे, बाकी साठ सत्तर म्हणजे पन्नास टक्के माल खराब माल येत आहे. आणि जेवढं पुढं जातं माल म्हणजे गाडीमध्ये टाकता येतं त्याच्यामध्ये पन्नास टक्केचं माल ते साठ सत्तर टक्के माल खराब होऊन तिकडं माल त्यांना तीस टक्के पण माल भेटू लागलेला नाही आहे व्यापाऱ्याला. त्यामुळे व्यापारी पण लय अडचणीत आहे आणि शेतकरी पण या उन्हातान्हात लय अडचणीत आहे. हे हे प्रॉब्लेममुळे ना पूर्ण मार्केटमध्ये मार्केट हे म्हणजे जे कांदा खराब आहे ते विकलं जाणार नाही, असं मी एक तुमच्या सगळ्या
काय किती किती दर पडले तर खराब कांद्यामुळं मार्केटचे दर काय झालेत, कांद्याचे आजचे दर काय आहेत?
खराब कांद्यामुळे मार्केट यार्डचे म्हणजे मार्केटचे दर पडलेले नाही आहे. माल खराब आहे म्हणून मार्केट पडलेला आहे, माल खराब आहे म्हणून मार्केट पडलेलं आहे. मेन गोष्ट हे, कांदा चांगला असला आज पण खाली 800 रुपये ते हजार रुपये ते दोन हजार बावीसशे पर्यंत चांगले माल विकू लागलेले आहेत आज पण, परंतु माल चांगले असले पाहिजे हे आमचं म्हणणं आहे. आणि शेतकरी तिकडून तुम्ही भाडं देता हो करता हो, तुम्ही माल हलका माल कशाला आणता हो, हे आमचं त्यांना म्हणणं आहे. तर हे आणू नका. आणि जेवढं तुम्ही आवक हे खराब मालची घटेल तेवढं मार्केट वाढण्याची शक्यता आहे अजून पण.
काय कारण काय खराब माल व्हायचं?
उन्हाचं साहेब चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीसपर्यंत गेलं आपलं सोलापूर. आणि इकडं आसपास पण जे जिल्हा सोलापूर जिल्हा आहे आज पण पण पंचे चव्वेचाळीस ते शेहेचाळीस डिग्री चालू आहे. माणूस याच्यामध्ये ना ताण ताणाला आलेला आहे, कांदा खराब होत आहे आणि कांदा खराब होऊन व्यापारी स्वतः अडचणीत आहे आणि शेतकरी पण अडचणीत आहे.
कांदा खराब होतो.
हे आमचं दोन शब्द बोलून मी
ते किती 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 कांदा येतोय दररोज आणि त्यातलं किती कांदा खराब असतो, किती गाड्या कांद्याच्या येतात?
बघा मार्केटमध्ये शंभर दीडशे गाडी रेग्युलर चालू आहे. आज एकशे पंधरा वीस गाडी माल आहे, परवा एकशे तीस चाळीस गाडी होता आणि त्याच्या अगोदर दोनशे सव्वा दोनशे अडीचशे गाडी माल होता, त्याच्या अगोदर तीनशे गाडी माल होता लास्ट. तर ते आता कमी होत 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 आता शंभर सव्वाशे गाडी माल आलेला आहे.
म्हणजे आज शंभर सव्वाशेमधले किती गाड्या खराब निघतील साधारण?
शंभर सव्वाशे म्हटलं बघा की कमीत कमी ना पन्नास साठ गाडी माल खराब निघेल.
पन्नास साठ गाडी माल खराब निघाल. मी आम्ही हे आमचं म्हणणं हेच आहे आडत्यांचा की बाबा माल जे येतं तुमचं खराब माल, ते खराब माल आणू नका. फक्त चांगलं जेवढं निवडून तुम्ही आणेल तुम्हाला भाव भेटणार. तुमचं जे वाया जाणारा खर्च आहे तुमचं वाचणार, आमचं नाही, तुमचं वाचणार. तुमच्याबद्दल आमची लई कटकट आहे का की बाबा तुम्ही एवढ्या लांबून येत आहो, इथं माल तुमचं विकलं झालं नाही तर आम्हाला त आम्हाला तळमळ व्यक्त होती काय की बाबा यांचं एवढं लांबून येतात शेतकरी, असलं माल खराब नाही विकला तर आमची तळमळ जास्त आहे. तुम्हाला चांगलं भाव भेटावं या आमची आडत्यांची चांगली म्हणजे तळमळ असती आणि भावना असती आमची. जेवढं होईल तेवढं होईल, तुम्ही चांगलं माल आणा, खराब माल आणू नका. जेवढं तुम्ही खमाल खराब माल आणीन मार्केटमध्ये आता माल विकला जाणार नाही. आणि तुम्ही स्वतः हे म्हणजे एकदम गौर करून विका, म्हणजे गौर करून माल आणा की बाबा माल खराब आम्ही आणणार नाही आता इथून. आता कसं टेम्परेचर जास्त आहे तर तुम्ही स्वतः थांबून करून माल छाटणी वगैरे चांगली करून आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.